क्षमता चाचणीचा वेळ तो कशाला दिला?
गणिताला.
मग तू मानसिक क्षमता चाचणीत आउट ऑफ घेतले, भाषेत आउट ऑफ घेतले, तर भाषा विषयात तू काय ट्रिक्स वापरली, तुला सगळे म्हणजे प्रश्नाचे उत्तर आले?
हो. हो. सर, मी पहिले नाही का दोनदा तीनदा उत्तर वाचला, त्याच्यानंतर एक एक प्रश्न वाचला, त्याच्यानंतर डबल उत्तर वाचला, एक प्रश्न वाचला, त्याचे उत्तर काढले, त्याच्यानंतर डबल एकदा उत्तर वाचला.
अच्छा, आणि गणितात तू कसं सोडवलं बरं सर्व प्रश्न?
सरनं नाही का काही ट्रिक्स सांगितलेल्या होत्या, म्हणजे सूत्र न वापरता सुद्धा उत्तर काढता येते, त्या ट्रिकनं काढले सर.
तशा ट्रिकने काढलं.
हो.
आणि तुला किती वेळात पेपर सोडवला? 2 तासाचा पेपर होता,
सर, 1.5 तासात.
1.5 तासात. नंतर उरलेल्या अर्धा तास काय केलं?
सर.
1.5 तासात पेपर सोडून आउट ऑफ. बर, बघा तुम्हाला त्याच्या बोलण्यावरून लक्षात येते का नाही की यानं खरंच छान पेपर सोडवला? उगेच नाही. तर इथं असे काही हिरे आहेत लपलेले.
माइंड वापरलं ना जरा.
माइंड बोलते ते उसको, क्या बोलते उसको, दिमाग. बघ कसा ट्रिक्स न सोडवला. तर आपल्या इथं बसलेले असे मुलं खूप आहेत बरं का, की ते पण पुढच्या परीक्षेला असं ट्रिक्स वापरून घेणार ते 100 पैकी 100, आहे का नाही? बघा श्लोक घेतोय आणि श्लोक तुला 90च्या पुढे किती वेळा पडले होते
सर, म्हणजे आपली दिवाळीच्या नंतर जे पेपर झाले ना, हां, तर त्याच्यानंतर दोनदा 80 म्हणजे 90च्या मागे गेले.
जेव्हापासून दिवाळी झाली? हा, दोनदा
90च्या मागे पडले.
नऊचे.
नेहमी 90च्या पुढे.
हो.
हां.
हा, दिवाळीपासून नेहमी 90च्या पुढे येतो. हे पहा, काही विद्यार्थी असे असतात जे 4 राऊंड मारायचे, 3 राऊंड थोडासा स्लो घेतात, चौथा राऊंड कितवा गेअर टाकतात? चौथा, 6 गेअर आहेत का रे का अजित इकडे? हा, अजितने आताच नवीन गाडी घेतली. अजित किती गाडीला गेअर असतात? 6 असतात का? आमच्याकडे 5च आहेत. बर, आता 6वा गेअर निघाला आणि श्लोकनं कितवा गेअर टाकलाय? कोण कोण 6वा गेअर टाकणार गाडीचा आता?
हा, कॅमेरा घ्या यांच्याकडे, कॅमेरा घ्या.
यस, कॅमेरा
थांबा, मला पाहू द्या यांना सगळ्यांना. थांब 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 श्लोक थांब थांब, आज व्यवस्थित हात वर करा.
पहा सर, पहा एकदा यांचे चेहरे पहा.
Okay girls, okay boys also, very good. हा नाही, सगळ्यांचे चेहरे, अरे वा, सुंदर चेहरे तुम्हा सर्वांचे. हा का रे बाबा, तू हात नाही वर केलास?
हा
हा, अच्छा, चौथीचे आहेत का? बरं ठीक आहे, चालू देत.
बर, हात खाली.
हा.
चला आता श्लोक मला सांग. बस. तर तू आता यशाचा मंत्र वापरला, आता पुढच्या परीक्षेला चांगले घे, शुभेच्छा तुला. चला आता आपल्या गुरुकुलमध्ये सर्वात कमी मार्क घेतलेला विद्यार्थी पाहूया, कारण तो पण नवोदय लागणार आहे. चला, 40 पेक्षा कमी कोण आहे? 40 पेक्षा कमी तू आहे का रे? चौथीचा कशाला, पाचवीचा.